प्रभावामुळे जवळ येणाऱ्या लोकांपेक्षा स्वभावामुळे जवळ येणाऱ्या लोकांना जपा. आयुष्यात कधीच पश्चाताप होणार नाही. मदत खूप महाग गोष्ट आहे, याची प्रत्येकाकडून अपेक्षा करू नका, कारण खूप कमी लोक मनाने श्रीमंत असतात. एकट्या सुईचा स्वभाव टोचणारा असतो, पण धागा सोबतीला आला की हाच स्वभाव बदलून एक दुसऱ्यांना जोडणारा बनतो. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून जावं लागतं, जावं लागतं. तुमचा स्वभाव कितीही चांगला असू द्या, लोक तुम्हाला चांगलं तेव्हाच बोलतील जेव्हा तुम्ही त्यांच्या काहीतरी कामात येणार. बुद्धिमत्तेवर नव्हे तर तिच्या वापरावर यशाचं प्रमाण ठरत असतं. पैसा नसेल तर माणसाची किंमत नसते, हे एक कटू सत्य आहे. परिस्थिती माणसाला एकतर मजबूर बनवते किंवा मजबूत बनवते. ज्यांना खरंच साथ द्यायची असते ना, ते कधीच परिस्थितीचा विचार करत नाही. स्वार्थी नाती ही कोळशासारखी असतात. गरम असताना हात जाळतात तर थंड असताना हात काळे करतात. कथा सांगता येत असतात, व्यथांना शब्द नसतात, त्या भोगाव्याच लागतात, त्या भोगाव्याच लागतात. जो माणूस कोणत्याही संकटात भीत नाही, मृत्यूलाही भीत नाही, तोच माणूस जीवनाची गोडी चाखू शकतो. वाईट घटनाशी अथवा दुःखद क्षणाशी सामना करायची तेवढी हिंमत देखील असली पाहिजे. जर कठीण परिस्थितीशी सामना करताच येत नसेल तर आयुष्याच्या नव्या प्रकरणाला सुरुवात करताच येणार नाही. तुमचे कितीही वय असेल किंवा अनेक संधी हातातून गेलेल्या असतील तरी तुम्ही पुन्हा सुरुवात करू शकता, पुन्हा सुरुवात करू शकता. काय चुकलं हे शोधणारे आयुष्यात पुढे जातात, कुणाचं चुकलं हे शोधणारे तिथेच राहतात. माणूस हा कोणत्याही धर्माचा नसून तो प्रथम माणूस असतो. माणुसकीने वागणे हाच प्रत्येक माणसाचा धर्म आहे, म्हणून प्रत्येकाने माणुसकीने वागावे. डॉक्टर रोग्यांना जगवतात असं म्हणण्यापेक्षा रोगी डॉक्टरांना जगवतात असं म्हणणे अधिक योग्य आहे. योग्य व्यक्तीसमोर व्यक्त होणं आणि अयोग्य व्यक्तीपुढे गप्प राहणं म्हणजे येणाऱ्या संकटांना दूर ठेवण्यासारखे आहे.
धन्यवाद मित्रांनो. Priye Kavite.